सर्वांना नमस्कार. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये मियावाकी फॉरेस्ट टेक्नॉलॉजी यामध्ये बदल करत या ठिकाणी आपण Doctor Miyawaki fruit forest technology develop केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, एकाच शेतामध्ये आपण चार प्रकारच्या वनस्पती घेतलेल्या आहेत आणि त्या अत्यंत गुणागोविंदाने या ठिकाणी नांदत आहेत. पहिली वनस्पती ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूटचा हंगाम हा अंतिम टप्प्यात आहे. आजची तारीख आहे साधारणतः तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. रेड टू रेड जम्बो आणि सी रेड असं ड्रॅगन फ्रूट आपण या ठिकाणी लावलेला आहे. ड्रॅगन फ्रूट बघू शकता, खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. आपण दुसरं पीक लावलेलं आहे या ठिकाणी सदाबहार पेरू, ज्याला वर्षभर आपण माल घेतो. पेरूची साईज अतिशय सुंदर आहे व खूप लुसलुशीत आणि कलरदार पेरू. त्याच झाडावरती आपल्याला कळ्या पण दिसत आहेत, म्हणून याला आपण सदाबहार पेरू आपण असं म्हणतो. याची लागवड आपण दर दोन फुटावरती झाड लावलेलं आहे. तीन नंबरचं पीक आपण याच्यात आंबा लावलेला आहे. खूप सुंदर पद्धतीने आंबा यामध्ये डेव्हलप होत आहे. त्यानंतर चार नंबरचं पीक जे मोहगुनी आहे, आफ्रिकन मोहगुनी या ठिकाणी आपण लावलेले आहे आणि मोहगुनीची झाडाची उंची साधारणतः वीस ते पंचवीस फुटाच्या पुढे गेलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण बघू शकता ड्रॅगन फ्रूट, आंबा, पेरू आणि उंच वाढलेलं मोहगुनी असे चार पिकं या ठिकाणी डॉक्टर मियावाकी फ्रूट फॉरेस्ट टेक्नॉलॉजीने आपण या ठिकाणी घेतलेले आहे. एकाच एकरामध्ये साधारणतः चार ते पाच एकराचे उत्पन्न अशा पद्धतीने आपण खूप सुंदर घेऊ शकतो आणि त्याचे एक जिवंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी घेण्यात आलेली ही चारही पिके नांदतात ती गुण्यागोविंदाने. धन्यवाद.